विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का? असा मानवजातीला खडा सवाल विचारून महिलांच्या मुक्तीसाठी क्रांतिकारी बदलाव करणाऱ्या, स्त्री शिक्षणासाठी शाळा काढून तुमच्या आमच्या उद्धारांचा मळा फुलवणाऱ्या भारतातील पहिला महिला शिक्षिका मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त मी प्रज्ञा रमेश गडसिंग तुम्हा सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. सन्माननीय विचारमंच, विचारमंचावरील सर्व मान्यवर तथा गुरुजन व माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मित्र हो, आज शाळेमध्ये सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करताना मला मनस्वी आनंद होत आहे. परंतु खेद याच गोष्टीचा वाटतो की आज जवळपास 195 वर्ष होऊनही आपण सावित्रीबाई फुले असाच उल्लेख करत आहोत. मला असे वाटते की आपण सावित्रीबाई फुले असा उल्लेख न करता सावित्रीमाई फुले असा उल्लेख करायला पाहिजे. त्यांच्या प्रती सहिष्णुता बाळगून कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. इतकेच नव्हे तर 1 जानेवारी 1848 रोजी सावित्रीबाई फुले व महात्मा फुलेंनी यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली व पहिल्या शिक्षिकाही बनल्या. मुक्ता साळवे, प्रतिभा शेख सारख्या असंख्य मुलींना त्यांनी शिकवले. आणि दुःख याही गोष्टीचे वाटते की विद्येची देवता विचारलं की सरस्वतीचेच नाव घेतले जाते, जिने करून कोणती शाळा काढली नाही, कोणालाही शिकवले नाही व ज्या कधी शिकल्याही नाहीत. तर खरी विद्येची देवता ही सरस्वती नसून सावित्रीबाई फुलेच आहेत. हे जेव्हा आपल्याला समजेल उमजेल तेव्हा जयंती साजरी करण्याचा उद्देश पूर्ण होईल. मित्र हो, सावित्रीबाई फुलेंचा जन्म 3 जानेवारी 1831 साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या खेडेगावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुलेंचा विवाह महात्मा फुले यांच्या बरोबर वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला होता. त्या काळी बालविवाह होत असेत. एकदा शेतामध्ये सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंची भाकर घेऊन जातात. महात्मा फुले वाचत बसलेले असतात. सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंना विचारतात, शेठजी काय वाचत आहात? महात्मा फुले म्हणतात, मी जे वाचत आहे ते तूच वाचून पहा. पण सावित्रीबाई फुलेंना वाचताच येत नव्हते तर त्या वाचणार कशा? हा प्रसंग त्यांच्या मनावर परिणाम करतो आणि आपले अज्ञान दूर करण्यासाठी त्यांनी निश्चय केला की मला काहीही करून शिकावंच लागेल. त्या शिकल्या म्हणून आज आपण शिकलोत बी अन टिकलोत बी, नाही तर बालविवाह होऊन चूल आणि मूल सांभाळत बसलो असतो. मित्र हो, सावित्रीबाई फुलेंनी केवळ शाळाही काढल्या नाहीत तर महिलांमध्ये मूलभूत परिवर्तन घडवून आणले.
सती प्रथेला विरोध केला, बालविवाहाविरोधात बंड पुकारले, विधवा आश्रम सुरू केले, काव्य फुले सारखे ग्रंथ लिहून समाजात परिवर्तन आणले. नवरा मेल्यावर बायको सती जाते, पण बायको मेल्यावर नवरा सता का जात नाही, असे तर्कशील सवाल विचारून इथल्या मनुवादी रूढी परंपरेला हादराच दिला. कालच्या इंदिरा गांधी भारताच्या प्रधानमंत्री होत्या, तर आजच्या द्रौपदी मुर्मू भारताच्या राष्ट्रपती आहेत. इतकेच नव्हे तर आपल्या बीड जिल्ह्याची पहिली खासदार ही प्रीतमताई मुंडे आहेत. ह्याही महिलाच आहेत. एकंदरीत महिलाचा सार्वंगिक विकास केवळ आणि केवळ सावित्रीमाईच्या त्यागातूनच होतो. इतके असूनही आपण खऱ्या सावित्रीमाईंना फक्त जयंतीपुरतेच लक्षात ठेवतो. एका सावित्रीने पतीचे प्राण वाचवले म्हणून तिचा गुणगौरव केला जातो. अरे पण सावित्रीमाई फुलेंनी गर्भात मरणाऱ्या हजारो लेकींचे प्राण वाचवले, त्याचे काय? मला त्या सावित्रीपेक्षा ह्या सावित्रीचे योगदान लाख मोलाचे वाटते. एकदा लाख मोलाचे वाटते. सावित्रीबाई फुलेंचे पुणे येथील विद्यापीठाला नाव दिले जाते, परंतु त्यांच्याच नावाने विद्यापीठ असणाऱ्या विद्यापीठात मात्र त्यांचाच पुतळा दिसत नाही. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. खरं सांगायचं झालं तर नास्तिक आहे मी, खरं सांगायचं झालं तर नास्तिक आहे मी, परंतु सावित्रीमाईंना विद्येची देवता मानणारी आस्तिक आहे मी, परंतु सावित्रीमाईंना विद्येची देवता मानणारी आस्तिक आहे मी. बाबाजी गायकवाडांच्या मुलाला प्लेगमधून वाचवताना सावित्रीमाईंना स्वतःचा प्राण त्यागावा लागला. अखेरच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त समाजकार्यच करत राहिल्या आणि त्यांचे महापरिनिर्वाण ही समाजकार्य करतानाच झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते की लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसाने सोन्यासारखं नसावं. कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं, सोनं फक्त सोनाराच्या दुकानातच राहतं. अरे व्हायचं झालं तर परीस व्हावं, ज्याच्या सहवासात जावं त्याच्या जीवनाचं सोनं करावं. अशा परिसा समान असणाऱ्या, त्याही पेक्षा महान असणाऱ्या माझ्या सावित्रीमाई फुलेच होत्या आणि त्यांची जयंती साजरी करताना मला मनस्वी आनंद होत आहे. एवढे बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय साऊ.